सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
ऐकर, जयतू फडके, नामदेव लक्ष्मण ऐकर, दीपक वारंग, शंकर भोईर, नरेश मेकर, दीपक वारंग, श्रीराम ऐकर, दशरथ ऐकर, बाळू ऐकर, शंकर ऐकर, पंढरीनाथ ऐकर, मधुकर भागवत, संदीप संगारे, दिलीप सोनू संगारे, नवनाथ चंद्रकांत ऐकर, प्रकाश शंकर ऐकर. त्यानंतर हिरामण ऐकर, महेंद्र जाधव, प्रशांत प्रदीप जाधव, उल्हास कुंडली गायकवाड, केशव गणपत ऐकर यांचा सुद्धा आज शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश होतोय. आपल्या सगळ्यांचंच मनपूर्वक स्वागत. आणि रायगड जिल्हा संतोष मांडवकर, हर्षद भालिवडे, अपर्णा चव्हाण आणि त्यानंतर सावरगावचे सागर ठाकरे यांचा सुद्धा आज शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश होतोय. आपल्या सगळ्यांचंच मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
आज संपूर्ण कर्जत मतदारसंघातील महायुतीच्या वतीने आपले लोकप्रिय खासदार सन्माननीय श्रीरंग आप्पा बारणे साहेब यांचा तिसऱ्यांदा आपण मावळ मतदारसंघातून पुन्हा एकदा विजय संपादन करून दिल्याबद्दल त्यांच्या सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. आणि त्यानिमित्ताने उपस्थित सन्माननीय खासदार श्रीरंग आप्पा बारणे साहेब, जिल्हा प्रमुख भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय कोळी साहेब, जिल्हा प्रमुख आर पी आयचे सन्माननीय नरेशजी गायकवाड, जिल्हा प्रमुख आमचे शिवसेनेचे सन्माननीय संतोष शेठ भोईर, राहुलजी डालिमकर, तालुका प्रमुख आमचे संभाजी शेठ जगताप, तालुका प्रमुख राजेश भगत, तालुका प्रमुख आर पी आयचे हिरामजी गायकवाड, त्यानंतर सर्वच महायुतीचे सर्व प्रमुख पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित आहेत. मोठ्या संख्येने उपस्थित असणारे शिवसेनेचे, महायुतीचे, महिला आघाडी सगळेच आपण प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहात. खरं तर आज मी आपल्या समोर उभा आहे या मतदारसंघाच्या मतदारांचा आभार मानण्यासाठी. मावळ लोकसभेच्या निवडणुकीला आपण सारे जण सामोरे गेला. संपूर्ण राज्याची राजकीय परिस्थिती आपण साऱ्यांनी पाहिली. अनेक नरेटिव्ह सेट करण्यात आलेले होते. प्रचाराची रणनीती वेगळ्या पद्धतीने राबवली गेली होती. अतिशय चांगल्या पद्धतीचा विकास राज्य सरकारच्या माध्यमातून होत असताना विरोधकांसमोर कोणताही त्या ठिकाणची मतं मागण्याचा अधिकार नसताना चुकीच्या पद्धतीचा नरेटिव्ह सेट करण्यात आला आणि विरोधकांनी जो रडीचा डाव या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये केला गेला होता, तीच परिस्थिती संपूर्ण मावळ मतदारसंघामध्ये असताना संपूर्ण मावळ मतदारसंघामध्ये आपण बरोबर सातत्याने पिंपरी असेल, चिंचवड असेल, उरण असेल, पनवेल असेल, कर्जत असेल, या सहाही मतदारसंघामध्ये सातत्याने मी त्यांचा एकमेव सहकारी म्हणून त्यांच्याबरोबर सातत्याने फिरत होतो आणि संपूर्ण मावळ मतदारसंघाची परिस्थिती मी पाहिली. मी आपल्या लोकांना प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी महायुतीच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की कोणत्याही परिस्थितीमध्ये यावेळेस आप्पा पुन्हा एकदा या मतदारसंघाचे खासदार होतील हे मी ठासून त्यावेळेस सांगितलेलं होतं. परंतु मित्रांनो, या मतदारसंघाच्या मतदारांचा आभार यासाठी मानतोय की माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे, महायुतीच्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे या मतदारसंघामध्ये आपण साऱ्यांनी काम केलेलं आहे. कठीण परिस्थिती असताना सुद्धा जी परिस्थिती या मतदारसंघाची या ठिकाणी मी आपल्या समोर मांडत आहे, की हा मतदारसंघ मगाशी आता ज्या ज्या वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलं की हा मतदारसंघ मागे पडलेला आहे, होय खरोखर हा मतदारसंघ सतरा ते अठरा हजार मतांनी मागे पडलेला आहे. परंतु महायुती या मतदारसंघामध्ये सक्षम असताना निराशेची किनार मात्र या मतदारसंघाला लागली. अतिशय सक्षमपणे महायुती या मतदारसंघामध्ये आहे. आपण सारेजण जाणता, उपस्थित असणाऱ्या व्यासपीठावर प्रत्येक जण जाणतोय तर महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक घटक पक्ष या मतदारसंघामध्ये सक्षमपणे या ठिकाणी उभा आहे. परंतु अशाही परिस्थितीमध्ये सुद्धा महायुतीमध्ये ज्या पद्धतीने या शेळके हॉलमध्ये ज्या वेळेस आप्पांच्या साक्षीने महायुतीच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी एकत्रपणे येऊन समन्वय समितीच्या आपण बैठकीचं आयोजन केलं की जेणेकरून सगळे घटक पक्ष एकत्रपणे या ठिकाणी येतील आणि महायुतीचं काम प्रामाणिकपणे करतील. परंतु या मतदारसंघामध्ये निराशेची किनार लागली गेली आणि निराशेच्या किनारीप्रमाणेच या मतदारसंघातील काही घटक पक्षातील असणारे नेते हे थांबून राहिले आणि हा प्रचार ज्या पद्धतीने आपली महायुती सक्षमपणे या ठिकाणी काम करायला पाहिजे होते ते या ठिकाणी समन्वयाचा अभाव मला त्या ठिकाणी आढळला आणि आपले सारे महायुतीचे कार्यकर्ते एकत्रपणे या ठिकाणी आले नाही आणि म्हणून आपल्याला या मतदारसंघामध्ये मागे जावं लागलं. एवढं काम, एवढा चांगला विकास या मतदारसंघामध्ये आपण या साडेचार वर्षाच्या कालखंडामध्ये उभा केलेला होता. राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी सुद्धा भरभरून आपल्याला निधी या मतदारसंघासाठी दिलेला होता. अनेक विकास कामे ऐतिहासिक आपण या ठिकाणी केलेली आहेत, परंतु महायुतीच्या घटक पक्षाच्या सगळ्याच आपण घटक पक्षांनी त्याची प्रत्येक गोष्टीची जाणीव आपण त्या ठिकाणी ठेवली गेली पाहिजे. सरकारमधील निधी आपल्याला चालतो, सरकारमधील निधी आपल्याला मिळावा यासाठी आपण त्या त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. मग महायुतीचा धर्म का पाळायचा नाही? महायुतीचा धर्म सुद्धा आपण त्या ठिकाणी पाळला गेला पाहिजे, तेव्हा खऱ्या अर्थाने आपण सक्षमपणे या मतदारसंघाचा संपूर्ण राज्यातला पुढे जाऊ. आज राज्याची परिस्थिती आपण एकंदरीत त्या ठिकाणी पाहताय की अतिशय चांगल्या पद्धतीचा विकास करून सुद्धा मगाशी नरेंद्र मोदी या ठिकाणी सांगितले सत्य हकीकत आहे की संविधान या देशाचं कुणीही बदलू शकत नाही, पण तरी सुद्धा निगेटिव्ह त्या ठिकाणी प्रचार केला गेला. अशा पद्धतीनं सांगितलं गेलं की मुस्लिमांच्या बाबतीत चुकीचा प्रचार केला गेला, माझ्या आदिवासी बांधवांच्या बाबतीत चुकीचा प्रचार केला गेला, परंतु खऱ्या अर्थाने जर आपण एकंदरीत परिस्थिती मोदी सरकारची सुद्धा पाहिली, राज्य सरकार सुद्धा जर आपण पाहिलं तर या दहा वर्षाच्या मोदी सरकारच्या कालखंडामध्ये जे जे आता आपण या ठिकाणी पाहतो, जे जे घटक या ठिकाणी आहेत, मग आदिवासी बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, या सगळ्या घटकांना या ठिकाणी जास्तीत जास्त निधी देण्याचं, जास्तीत जास्त सहकार्य करण्याची भूमिका मोदी सरकारची होती, राज्य सरकारची, शिंदे सरकारांची होती. आणि अशा पद्धतीचं काम करून सुद्धा चुकीच्या पद्धतीचा नरेटिव्ह या ठिकाणी सेट करण्यात आलेला होता. आणि म्हणून माझी महायुतीच्या घटक पक्षांना साऱ्यांना विनंती आहे की आज राज्याचे नेते आपण सारेजण पाहताय की राज्यामध्ये झालेली महायुती ज्या पद्धतीने झालेली आहे, ही रा-, ही महायुती ही नैसर्गिकरित्या झालेली महायुती आहे, हे सुद्धा आपण साऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. कोणाला बोलवलं त्या ठिकाणी गेलेलं नव्हतं. राज्यामध्ये सरकार स्थिरपणे चाललं होतं शिंदे साहेब.
आपल्याला आगामी पुढच्या विधानसभेच्या दृष्टिकोनातून जायचं आहे. या मतदारसंघामध्ये कामाच्या आणि कर्तृत्वाच्या जोरावरती महेंद्र शेठ थोरवे या भागामध्ये चांगलं काम करतात, आपण सगळ्यांनी साथ द्यावी अशा प्रकारचं तुम्हाला आवाहन करतो. आपल्याला एक चांगलं काम पुढे घेऊन जायचं आहे. नकारात्मक गोष्टीला थारा द्यायचा नाही, नकारात्मक गोष्टीने काही होत नाही, साध्य होत नाही. तुम्हाला सांगतो, आपल्याला आपल्या परिसरातला, आपल्या गावातला, आपल्या भागातला विकास करण्याच्या दृष्टिकोनातून एक चांगलं काम उभं करायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण एकत्रपणे या. शेवट मनातला जो नकारात्मक बाजू आहे ती सारण्याचं बाजू बाजूला सारण्याचं काम आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये करायचं आहे. आपण सगळेजण जाणकार आहात, अनेक निवडणुका आपण पाहिलेल्या आहेत. लोकसभेला आपण काय केलं यापेक्षा मी मी तर जाहीरपणे सांगतो, मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये जे साडे चौदा लाख मतदार झाले त्या साडे चौदा लाख मतदारांनी माझ्यावरती विश्वास टाकला, म्हणून देशाच्या लोकसभेमध्ये मी गेलो. नकारात्मक गोष्टींनी शेवट कुणी मतदान केलं असेल, एखादा पक्ष म्हणून त्याला मतदान करायचं असतं, त्याला माझी बाजू समजती, चांगला उमेदवार म्हणून त्याला समजतं, परंतु मला त्याला त्या पक्षाला मतदान करायचंय. परंतु आज मी सर्वांचा या मावळ लोकसभा मतदारसंघातल्या असलेल्या तमाम मतदाराचा, जे पंचवीस लाख मतदार आहेत त्या मतदाराचा प्रतिनिधित्व करणार आहे. तर माझ्या मनामध्ये ज्यांनी मतदान दिलं नाही, ज्यांनी माझ्या विरोधात काम केलं, नकारात्मक गोष्टी माझ्या मनामध्ये कुठल्याही नाही, पण विकासाच्या बाबतीमध्ये कुणी आड येत असेल त्याला त्याच पद्धतीने उत्तर देण्याचं देखील मी काम करेन. आपल्याला चांगलं काम पुढे घेऊन जायचं. केवळ टीकात्मक बोलून आपण टीकात्मक काही गोष्टी पेरून पेरण्याचं काम करत असाल तर आपण त्या सोडून द्या. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली एक चांगलं काम करण्याची संधी खरं तर मला मिळाली. देशामधलं एक वेगळ्या प्रकारचं वातावरण असताना देखील या वातावरणामध्ये पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची संधी मिळाली. आणि म्हणून माझ्या लोकसभेच्या अभिन अभिनंदन सभापतीच्या अभिनंदन प्रस्तावामध्ये मी देखील सांगितलं, बाळासाहेब ठाकरेंचा खरा विचार पुढे नेण्याचं कोणी काम करत असेल तर एकनाथजी शिंदे साहेब काम करतात आणि त्यांच्या विचाराने आम्ही सगळेजण काम करतोय आणि हेच काम भविष्यामध्ये आपल्याला उपयोगी ठरणार आहे. आपल्याला सामाजिक हित जोपासण्याचं काम आणि या मतदारसंघातील मतदारांना न्याय देण्याचं काम आपल्या आपल्याला आगामी कालावधीमध्ये करायचं आहे. महेंद्र शेठ आपल्याला या माध्यमातून मनस्वी शुभेच्छा व्यक्त करतो. आता दोन तीन महिने राहिलेत विधानसभेच्या दृष्टिकोनातून. जेवढे महायुतीच्या घटक पक्षाचे सगळे या ठिकाणी नेते मंडळी, मनसेचे आमचे जितेंद्र पाटील असतील, अविनाशजी असतील, नरेंद्र गायकवाड असतील, सगळेजण, शिवसेना तर माझं कुटुंब आहे, आम्ही एका परिवारातले सगळेजण, परंतु भारतीय जनता पक्षाने या कर्जत खालापूरच्या या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने मला तीन टर्मला खूप मोठी साथ दिली, हे कधीच नाकारता येणार नाही. गोष्ट खरी आहे खरं तर कुठल्या गोष्टीला अडून बसले नाही कार्यकर्ते, कुठल्या गोष्टीला रुसवा फुगवा लग्नामध्ये चालतो ना, तो रसवा रुसवा फुगवा कुठल्याही प्रकारचा ठेवला नाही. आणि म्हणून मी जाहीरपणे काही गोष्टी बोलल्या तर त्याला वेगळ्या प्रकारची लहर देण्याचं काम, झालर देण्याचं काम आपण करता. मी तुम्हाला सांगतो, या मतदारसंघामध्ये मी असेल, महेंद्र शेठ असेल किंवा माझे सगळे सहकारी असेल, तुम्हाला नक्कीच सन्मानाची वागणूक देईल. विकासात्मक कामाला तुम्हाला बरोबर घेऊन जाण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. तुम्हाला सांगतो, महायुतीच्या घटक पक्षाचे आमदार असेल, खासदार असेल, आमचे जिल्हा प्रमुख असतील संतोष, ही सगळी मंडळी या ठिकाणी नकारात्मक गोष्टींना थारा देणार आहे. सकारात्मक गोष्टीच्या माध्यमातून आपल्याला पुढे जायचंय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं, कार्यकर्त्यांचं, खास करून ज्यांनी ज्यांनी दिवसाची रात्र केली, रात्रीचा दिवस केला, त्या सगळ्या कार्यकर्त्यांचं मनस्वी आभार व्यक्त करतो, तुमच्या पुढे नमन करतो की आपल्या सगळ्यांच्या मेहनतीवरती पुन्हा एकदा देशाच्या लोकसभेमध्ये मला जाता आलं आणि तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून देशाच्या लोकसभेमध्ये पुढचे पाच वर्षे मला काम करता येईल, म्हणून तुमचं मनस्वी सगळ्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.